तर नमस्कार मंडळी, मी रोहित शेटे तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आहे आता ratnagiriमध्ये. तर मी चाललो आहे मावस बहिणीकडे वेळवंड या गावी. तर बघूया आता कोणती बस भेटते. बसनेच जायचं आहे. मी आणि माझी बहीण आहे सलोनी. जायचं, बघूया आता कुठली बस भेटते. लांजा किंवा राजापूर पकडून आपल्याला उतरायचं आहे, परत तिथून ऑटो करून जायचं. बघूया आता. बघा, बसची वाट बघतो इथे, बघूया कुठली बस भेटते. सगळे बसची वाटच बघतात आणि रस्त्याचं पण काम चालू आहे इकडे. बघूया आता, बघूया किती वाजता पोचतोय घरी. तर आता आपल्याला बस पण भेटले आणि आपला भाऊ पण आलाय. बघा, भाऊ पण आलाय. हातकंब्यामध्ये आपल्याला भेटलाय. आपल्याला पाली बस भेटले. बघूया आता जाऊया. सरवेलीमध्ये आपल्याला उतरायचं आहे आणि तिथून मग ऑटो करून जायला लागेल. पळाली आतमध्ये. कुठे आहे?
काय म्हणताय?
हे बघा आपली बहिणाबाई.
बापरे, महिनाबाईचा अवतार बघ. महिनाबाईचा शूटिंग करू नको.
चालू.
ये बस बस ये.
ह्या दोन भाच्या.
ते कोपऱ्यात, तिकडे कुठं कोपऱ्यात तिथं बस. अरे गळतंय ना.
का हे बघा ही छोटी.
हे तिथं गळतं.
काय चैतू, अजून तुमची रिक्षा नाही आली?
आता ये. सर्दी झाली आम्हाला, आम्हाला सर्दी झाली.
काय
अरे आमचं शूटिंग थोडं आमचं थोडा बघून तरी कर.
चालतंय,
पाण्यात बघा.
हा घेऊन ये.
आंघोळ बिंघोळ कोण करायचं आहे?
मग आंघोळ करायची आम्हाला.
चला आंघोळ करा.
चल आपण फिरायला. चल.
ए आजी चाय पिताय की आजी आंघोळ करताय? काय करू?
चला स्कूलला.
Next to you.
चला तुमची गाडी आली.
तुम्हाला कुठं सांगितला?
चला निघा, संध्याकाळी लवकर या.
If the party was over and time on the earth was
बोल. काय?
संध्याकाळी येशील ना? ये
तू कुठे आहेस मग? तू खाली गेलाय?
लवकर येशील ना?
तू खाली गेलाय?
तू जायचं नाही.
मी तू लवकर नाही आले तर मी जाणार आहे.
मग बंधूला नाही आलाय, वर्ष मागणार आहे. वर्ष.
कुठे आले?
हा.
तिकडं जाय, ओमकडे.
हा.
अच्छा.
ओम ओम ओमकडे ओमकडे.
दीदीकडे आलेला आहे.
चल टाटा.
चहाचा कप मागील माझ्याकडं.
तू काय फोन नको लावू एका दिवसात.
तर आता आपण मस्तपैकी फ्रेश बिश झालेला आहे. हे बघा, चहा चहा पितोय, चहा पितोय ते बघा.
नाही, अजून आंघोळ करायची.
हा कुठं? बरोबर बिस्किट घेऊन पळते. आवडते बिस्किट आहे पार्लेजी. इकडून घेऊन पळाली. सगळे मस्त चहा नाश्ता करतायत. अजून भाकरी पण आपल्याला खायची आहे.
या हिरोईनचा फोटो काढ.
मग मांजरं पण आहेत. किती आहेत? 3 मांजरं आहेत ना? 3 मांजरं आहेत.
हे बघ एक.
बघा, एक इकडे झोपलंय.
घे घे आता.
चला चहा वगैरे पिऊया. अजून आंघोळ वगैरे पण करायची आहे. बघा आल्या आहेत आता शाळेतून.
यांचा व्हिडिओ.
तुझा व्हिडिओ असतो की
हो
मारामारी पण करता काय? मारामारी पण करते शाळेत.
बघा, आता मोठा पाऊस आलाय दिवसभर. आता दिवसभर नव्हता पण आता आलाय, गेला.
उडी मार.
तर दीदी आपल्याला आता नारळीच्या बागेत नेते. हसू नको. बघा मी चाललोय नारळीच्या बागेत. लांब आहे काय ग? धावल पडली.
व्हिडिओ
Hi guys, welcome to bye.
हे मराठी शाळा आहे.
हा, छोटी होतीस ना, छोटा होतास ना तू, या शाळेत पडायची.
ही मराठी शाळा आहे वेळवंडची. आणि ही बाग आहे काय? ही बघा, ही सगळी नारळीची बाग आहे.
खालची पण बाग आहे. पाण्याचा आवाज बघ.
हे काय अननस
अननसची झाडं.
पिकलेत काय?
आणि शाळा आहे.
अननस पिकलेत नाही?
ए, चल ना नदीवर.
अननस पिकलेत नाही?
ए, नदीवर चला, नदीवर चला ना.
अजून अजून बागेत कुठली कुठली झाडं आहेत?
ही काय नारळ आहे, आंबे.
हो, दाखवते काय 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 काय.
आता मी नारळ
खालपर्यंत आहे.
खालपर्यंत.
चल ना खाल नदीवर चल.
कुठल्या नदीवर?
नदीवर चल खाली.
खाली ना पण नदी आमची खाली.
आवाज बघ जरा, आवाज बघ.
हा.
ए, चल ना नदीवर.
वांदर
पाणी सुसाट जाते पूर्ण. तू पण जाशील सुसाट.
हे बघा, नारळ गोळा करते, नारळ गोळा करते.
तेव्हा ना चल ना रे. नारळ डोक्यात मारूया तुझं होय. अरे हा मॅडम, ए मॅडम, ए मॅडम.
त्यांची
खालीच नदी आहे ना?
नदी खाली आहे.
ही कुठे चालली?
फ्रेंड्स, मैं भी जा रही हूँ.
किधर?
जा पाण्यात चल. जा बुडवून आणतो.
एवढं असं बांधलंय बागेत.
चल बुडवून आणतो, चल.
अजून ती दुसरी कुठे आहे ती हिची कलमा अजून कुठे लांब आहेत ना ती?
काय? ती तिकडे खाली आहेत, लावलेली आहेत, पण ते आता रानात आहे, दिसणार नाही.
दे व्हिडिओ करतो मी तुला.
तुम्ही आता पावसात चालत होतो, चालत जायचं आहे.
चला, आता परत निघालेलं आहे, घरी जाऊया, चाय बी पिऊया. हा, बघूया अजून कुठं फिरायला भेटतंय.
दर्शन घ्यायला जायचंय मंदिरात गावदेवीच्या.
बघूया यांच्या गाव मंदिरात पण, गाव देवीच्या देवाच्या मंदिरात जायचं आहे.
गाव मंदिर आहे, गावचं मंदिर आहे.
मग पुढं पण आहे, तो पुढं मंदिर कुठलं आहे?
हनुमंताचे देऊळ, मारुती.
तुम्ही या बाबा, मी चालले.
हां, पळ.
पण पाऊस मस्त आहे ना?
तर दीदी आपल्याला आता वाडा दाखवतो त्यांचा.
ऐक काय नाही, जा बघ सगळी एक मागून बघ, पुढं पुढं जा.
हे बघा किती गुरं आहेत, किती आहेत?
माका मोबाईल लागले मग.
2, 4, 6, 8, 10, 12 आहेत.
हम्म.
भरपूर आहेत. आणि छोटंसं पाडू. दूध कधी तू पण काढतेस?
हम्म, चालते.
भरपूर आहेत.
हम्म.
काय भरपूर आहेत ग गुरं.
मला घेऊन येतो.
मग बघा, पाऊस पण आला आता. तर चला आपण जातो यांच्या वेळवण गावच्या गाव देवाच्या मंदिरामध्ये.
पालपरी पालपरी.
बघा,
आता व्हिडिओ बनव तुझा.
मग तू हिला घे.
व्हिडिओच बनवतोय. तुझं नाव काय रे? तुझं नाव काय?
ओम.
ओम. ओम पण आहे आपल्यासोबत आणि सृष्टी आणि ईश्वरी पण आहे, सलोनी आहे आणि भाव आहे राहुल. चला जाऊया,
हनुमंताचं देऊळ, मारुती.
सगळं फिरूया. बघूया आता काय काय फिरवतोय ओम आपल्याला त्यांच्या गावातलं.
हे आमचं घरकुल.
काय सोडू नका तिला.
मला पाणी हवंय हा.
हे काय पर्याय आहे? नदी कुठे आहे?
सांग ना मला ते.
ए पाटी ये, पाटी ये, पाटी उभं थांब.
अशी बघा हे मॅन्टल.
गाव मंदिर आहे. गाव मंदिर आपण पोचलोय इथे गाव मंदिराच्या इथे.
आणि
चला.
चला जाऊया आता मंदिरामध्ये.
हे कबर.
बघा
कबर.
चल.
कबर.
नाही रे. कब्र नाही.
ये.
अयो अयो चलो. अरे नाही रे.
मंदिर आहे हे बघा, वेळवंड गावचं गाव मंदिर आहे.
आणि जसं की तुम्ही बघितलं नसेल गाव मंदिर म्हणून मामा दाखवतोय आमचा.
हे बघा.
आणि हे बघा.
जाऊ शकतो आतमध्ये.
हा
अरे बाजला.
झाला काय? हे बघा इकडे छोटी छोटी मंदिर आहेत देवाची. इकडे पण आहे, इकडे पण आहे. इकडे आपल्या गणपती बाप्पाचं छोटंसं मंदिर आहे. हे बघा. आणि इकडे पूर्ण हिरवळ आहे. इथं जवळपास कुठे घरे दिसत नाहीत, पूर्ण हिरवळ आहे. रोड पण बाजूलाच आहे. हा मंदिर एकदम मस्त आहे. हा इकडे, हा इकडेच पाठीमागे नदी पण आहे. बघा.
अरे
तर मंदिरात आपण मस्त पाया वगैरे पडलेलं आहे, जरा बघितलेलं आहे. मंदिर पण खूप छान आहे. तर निघालेलं बघूया हनुमान मंदिरमध्ये जायचं आहे. चला जाऊया हनुमान मंदिरमध्ये. बघू
अरे मी इकडे.
कसं वाटलं गाव तुला?
छान आहे.
छान आहे ना?
भूत आहेत लय.
तर ही मोठी बाची ईश्वरी, तर ती आहे ना ती कराटे खेळते. आणि ती नेक्स्ट लास्ट टाइम कुठे गेलेली?
नेपाळ.
हां, कुठला प्राईज भेटला तुला?
Gold medal first rank.
अजून कुठे कुठे गेलेली खेळायला?
अजून मी गोव्याला गेलेले, तिकडे पण फर्स्ट प्राइज मिळालेलं. कोल्हापूरला पण फर्स्ट प्राइज मिळालेलं. आणि मी गोव्याला तीनदा गेलेली आणि कोल्हापूरला पण तीनदा गेलेली. तर एकूण मी आणि नेपाळला एकदा गेलेलं, म्हणजे एकूण झाले मी 7 वेळा म्हणजे मला 4 ब्रॉन्झ मेडल आहे, एक सिल्वर मेडल आहे आणि 2 गोल्ड मेडल.
हा. हा. अच्छा, मग आता नेक्स्ट टाइम कुठे आहे?
आता नेक्स्ट टाइम श्रीलंकेला.
कधी?
आणि मोठी ट्रॉफी.
आता 12 ऑक्टोबरला आहे आमची मॅच.
मग तिकडे काय नंबर
हा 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 हा
भेटणार आहे की नाही? हा, तर हे बघा कराटे खेळते ती, मस्त खेळते कराटे.
सपोर्ट करा मला.
मी तिचे व्हिडिओ पण बघितल्यात, मस्त भेटते.
हा
तर बघूया जर तिचे पॉसिबल असेल तर नेक्स्ट टाइम जर जिंकून आली तर मग आम्हाला बोलवशील का?
हा
गोल्ड मेडल असेल तर बोलवा.
हा हा गोल्ड मेडलच मिळणार.
नक्की का? हां ठीक आहे, चला जाऊया आता हनुमान मंदिरमध्ये जायचं आहे.
तो बघा.
बघा किती माकड, बघा किती आहेत ते इकडे.
तिथं बघ पिल्लू पकडलं तसं पलाल.
बघा किती माकड आहेत ते. यांच्याकडे माकडं जास्त असतात हा. बघा गेले सगळे वरती झाडावरती. हे बघा इकडे हनुमान मंदिर आहे, जाऊया वरती.
चप्पल काढतात मूर्खा
वरती चालतं.
आणि हनुमान.
चले ये तू गप्प वरती, लय बडबड करतोय.
Hi friends, welcome to bye.
कुठलं मंदिर आहे
या
पांडू? कुठलं मंदिर आहे?
हनुमान हनुमान ज्ञान
हनुमान.
हे बघा
फॅन पण आहे, दुसरा पण फॅन लाव. हाय.
तुम्हाला फॅन लागला. हा.
हे हनुमान मंदिर, मस्त मूर्ती आहे,
इथे असं फुटतात. हे बघ इथे फुटतात.
ए चांगले तीन नाही काय करायचं.
मला आवडत.
मस्त. हे पण मस्त मंदिर आहे. फॅन वगैरे पण आहेत. एक राऊंड मारून या पाठून. पालखी आहे. पाऊस पण काय दिवस सकाळपासून आता संध्याकाळीच पडायला लागला पाऊस.
फॅन दे, फॅन दे तुला. हवा इथं.
मस्त पाठ.
जरा झोपतो जरा.
रस्ता पण जवळच आहे.
हा, सगळे पाय टाकले आणि
हे बघा मस्त व्ह्यू आहे आता. फुलं कशाला घेते आता?
आम्ही घेतली हे तुझ्यासाठी,
फुलं कशाला घेते? आणि
हे रोहित मामासाठी,
ए चप्पल घालून कुठे वर जाते?
त्या दीदीसाठी, मला.
चले
आम्ही तुला तेवढं खाऊ.
चला आपण आता चाललोय घरी, घरी जाऊया आता. सावकाश चल.
माझ्या पण पडलं तिथे.
आपण आता मुंबईचा पाव देऊया. तू काय मागितलं? काय मागितलं?
सगळं मागितलं.
काय सांगलं हो.
हा, thank you, thank you.
ओके तुला
मला पण.
ना नको नका. ओके तुला. आणि काय मागितलेस?
आणि काय?
मॅगी मागितलेली तुमच्यासाठी.
हा, मॅगी मागितलेली.
हां, हे बघ सगळं.
आणि
आणि हे बघ.
दाखव. ही बाबा फेवरेट आहे.
अजून काय?
चिप्स मागितलेले.
हे बघ.
चिप्स मागितलेले मी.
चिप्स बी नाही विसरलो.
राहू दे मग.
तेवढा
हा हा, हे बघ तुझं आहे बघ, हे बघ.
ए, मी ओपन करते. आ?
काय ते?
हे मला टॉप.
हे घे, हे घे, हे घे.
मला काय, मला माहिती नाही.
जा मम्मीकडे दे. पकड बघ याच्यात.
ए, ह्याच्यामध्ये खेळले, ह्याच्यामध्ये खावं आणि ह्याच्यामध्ये खेळले.
जा मम्मीकडे दे. नको. हे घे.
काय आहे? चॉकी दिखाव दिखाव.
नको तुला.
त्या पोरांना काय मॅगी.
काय भेटलं किंडरमध्ये तुला?
मला काय नाही भेटलंय.
ओपन तर कर आधी.
ए, ओपन करते ना मम्मा, ओपन करून दे.
तुला ओपन नाही करता येत?
ओपन कर.
काय भेटलं तुला? काय भेटलं?
ते काहीतरी आहे.
ए.
हा,
ओ वाव, काहीतरी आहे हार्ट शेप वाले.
काय ते?
वाव.
हे तुला काय भेटलं? मी अजून खातच आहे.
काय तुला काय भेटलं? ए थांब,
हे काय आहे हे?
मला काय नाही भेटलं.
स्टिकर.
स्टिकर सारखंच आहे. बाबू, पडशील.
कशी चढते बघा वरती.
मला आवडतं.
चढ.
तुला हवं हे?
आ
हे बघ, याच्यामध्ये दाखवलंय कसं हे करायचं.
हा, मला कळालं.
चलो बघा, इथं भाकऱ्या थापतंय. हे बघा,
फुल गावरान.
मस्त मस्तपैकी भाकऱ्या थापतंय. पूर्ण गावाला आल्या बघा कशी कामं करते. मस्तपैकी जेवण, भाकऱ्या
आणि काजूची भाजी.
आणि काजूची भाजी. थांबा दाखवतो. आतमध्ये काजूची भाजी साफ करतायत. हे बघा, काजूची भाजी साफ करतायत. आणि इकडे तर भेल पण झाली. हे बघा, दीदी तयारी करते भाजीची. जनरेटर खेळतात इकडं. आणि इकडं सलूबाई मस्तपैकी भाकऱ्या. मस्त आहे, एक नंबर.